शेतकऱ्याला पाचशे रुपये रोजानं मजूर नाही मिळू राहिला, कोण नाही मिळू राहिला. हे फुकट तर देऊ राहिली सरकार, तर हे फुकट बंद व्हायला पाहिजे साहेब. लोकांना चांगल्या आदती लावायला पाहिजे. तुम्हाला फुकट द्यायचं तर लाईन फ्री द्या ना, शेतकऱ्याला कूलरची हवा खाऊ द्या ना. लाईन का नाही फ्री दिली, बस फ्री दिली. हे लोक सगळे कामधंदे सोडून आवारा फिरू राहिले, मोकाट झाले. सासरा पंढरपूरला फ्री, सासू तुळजापूरला फ्री, सून मोकाट, नवरा किराणा दुकानात कामाला.
हे बघा, मी स्वतः सुद्धा एक एक मराठा आहे आणि जी लोकसभेला आम्ही आमच्या मराठा बांधवांनी जी चूक केली ती विधानसभेला बिलकुल त्याचे कोणत्याही प्रकारचा परिणाम राहिलेला नाही.
मा- मालाला भाव पाहिजे फक्त.
मालाला.
दोन वर्षापासून आतूनच आले सोयाबीनचे आणि कापसाचे. अजून माझा कापूस पडलेला आहे घरात.
काय भाव आहे सध्या कापसाला?
कापसाला फक्त साडेसहा हजार रुपये भाव आहे फक्त. आणि सोयाबीन अं, ओली झाल्यामुळे दोन हजार, तीन हजार, चार हजार.
चर्चा गावाकडे तर चंद्रकांत दानवेची चालली.
बर, दानवे दादांचे चालू आहे.
हा.
बर.
मत दिलं पाहिजे शिंदेले.
कोणाले?
शिंदे पाटील मत दिलं पाहिजे शिंदेले.
शिंदेला मत दिलं पाहिजे.
हा.
हा. बर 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 बरोबर आहे.
सूट तर सगळेला आहे ना.
आला पाहिजे.
एका एकाच माणसाला नाही ना.
मोदी सरकार आला पाहिजे.
मोदी सरकार आलं पाहिजे. नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे न्यूज टापूमध्ये. आणि आज आपण आहोत bhokardan जाफराबाद या मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये महायुतीकडून santosh danve उभा आहेत, तर महाविकास आघाडीकडून चंद्रकांत दानवे उभा आहेत आणि अजूनही अपक्ष उमेदवार उभा आहेत. तर बघूयात इथली काय परिस्थिती आहे, जनता कुणाच्या बाजूनं मत देतं आणि कोण होतोय आमदार या मतदारसंघाचा, कुणाच्या बाजूनं फिरते वारं आपण पाहूयात. चला बाबा, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रल्हाद निर्मळ.
बरं, कोणतं गाव आहे तुमचं?
लिंबोळा.
लिंबोळा, याच bhokardan मतदारसंघात.
हा हा.
काय कुणाच्या नावाची चर्चा आहे, कुणाच्या नावाची हवा आहे, काय वाटतं?
आता या दोन्ही जाणीव आहे मग आता हवा.
दोन्ही, पण तरी वाटतं काय फाईट कट टू कट होईल की एकतर्फी, काय कसं वाटतं?
तसं म्हणजे साहेबाचंच जरा थोडं दिसतं, दानवे साहेब.
साहेबाच, दानवे साहेबांचं. बर, काय शेती वगैरे आहे का तुमच्याकडं?
हा.
काय आहे सध्या, कसा आहे भाव सोयाबीनला, शेतकऱ्याच्या कापसाला वगैरे भाव?
आता कुठे भाव आहे?
नाही भाव.
भाव भाव नाही.
बर, ही आता जे तुम्हाला बसचा मोफत प्रवास भेटतोय आ याच्याबद्दल कसं वाटतं? जे आहे हाफ तिकीट आहे, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास आहे, काय वाटतं त्याच्याबद्दल?
आता ते चांगलं वाटतं बा थोडं.
चांगलं वाटतं का?
हा.
बर बर बर. काय नाव तुमचं?
विनोद निकळजे.
काय विनोद दादा, कशी परिस्थिती आहे आपल्या मतदारसंघात?
चांगली.
चांगली आहे. काय वाटतं बरं, कुणाच्या बाजूनं चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
निवडून यायचं म्हणजे संतोष भाऊ दानवे यांची खूप चर्चा आणि त्यांनी कामं बी भरपूर केलेले.
काय कामं केले बरं संतोष भाई यांनी नेमकं?
जे म्हातारे माणसं आहे, आई बाबा, त्यांना लोक काही काहीचे लोक सांभाळत नाही, त्यांना आधार कोणी आधार देत नाही.
हा, बर,
ते भाऊच्या माध्यमातून पगार घेऊन ते स्वतः जीवन चांगल्या पद्धतीने जगू लागले.
स्वतः.
हा.
बर बर.
आणि आता ही जी लाडकी बहीण योजना सरकारची आहे, तर काय वाटतं त्याच्याबद्दल?
लाडकी बहीण सरकारची योजना ही खूप चांगली काढलेली आहे, कारण ह्या माध्यमातून जे गरीब आहे, ज्यांना शेती वगैरे काही नाही आहे, ते हे दीड हजार रुपये घेऊन त्यांचा घर खर्च चांगल्या पद्धतीने दाखवतात.
एकंदरीत काय वाटतं बरं या मतदारसंघामध्ये सगळ्या गाव खेड्यामध्ये काय चर्चा आहे तुमच्या पंचक्रोशीत, काय कानावर ऐकायला येतं की कोण निवडून येईल असं वाटतं?
चर्चा तर सध्या भाऊचीच आहे, संतोष भाऊ दानवे.
भाऊचीच आहे.
हा.
बरं, धन्यवाद. काय नाव तुमचं काका?
माझं नाव मधुकर काळे,
बरं, मधुकर काळे काका, कोणतं गाव आहे तुमचं?
अं, बाबुळगाव.
बाबुळगाव याच मतदारसंघात येते का?
हा.
बरं, बाबुळगाव मध्ये काय आहे चर्चा, कोणाच्या नावाची चर्चा आहे?
आता काय चालू आहे चर्चा, आता दोन्ही सारखेच पारड आहे, दोन्ही सारखंच आहे.
दोन्ही सारखंच आहे, पण निकाल काय वाटतं, कुणाच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आहे?
कोणाच्या बाजूने आप- हे लोकमत आहे, मी सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत.
नाही.
बरं, येणारं सरकार काय वाटतं, महायुतीचं असावं की महाविकास आघाडीचं?
अं, महायुती सरकार असावं.
का बरं नेमकं महायुतीच का असावं?
कारण अं, ह्या सरकारनं काय करेल, या सरकारनं ऐन मतदा मताच्या तोंडावरच ती योजना काढलेली, काय ती अं, लाडकी बहीण योजना, कारण आम्हाला मतं द्या म्हणून काढलेली आहे.
लाडकी बहीण योजना. बर, हा बर,
आता त्या बहिणीला समजायला पाहिजे कोणाला मत द्यायचं कोणाला नाही द्यायचं, अगोदर का दिलं नाही बा, बरोबर आहे का नाही? हा, हे बा. आणि याच्यानंतर तर महायुती सरकारच यायला पाहिजे असं वाटतंय बा.
बर, येईल.
हा,
महायुतीचं सरकार येईल,
येईल.
काय नाव दादा? नाही. बर, इकडे बघा, हा आपण जरा इकडे जाऊयात बाबांकडे. काय बाबा, काय चाललंय?
काय नाही बाबा बाळा, माझं गाव नांदा आहे.
काय कोणतं गाव आहे तुमचं?
नांदा हा, याच मतदारसंघातील bhokardan जाफराबाद.
नांदगाव याच मतदारसंघात आहे, bhokardan जाफराबाद मतदारसंघामध्ये आहे. बरं, एकंदरीत आताची जी परिस्थिती आहे, बरोबर आहे का नाही? हा, तर काय ह्या सगळ्या सरकारनं दिलेल्या योजना, मग तो अर्ध तिकीट असेल किंवा मोफत प्रवास असेल, लाडकी बहीण योजना असेल, याच्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
नाही, मला कसं वाटतं की बा या वर्षी, कारण कसं एवढ्या योजना बी जे पी सरकारनं राबवल्या आणि त्या योजना अत्यंत महत्त्वाच्या योजना आहे.
हा बर,
हां, आता पा आम जनता आहे, जनतेचं कसं आहे लक्ष आहे की बा परिवर्तन, जनता काय म्हणते की परिवर्तन परिवर्तन, पण त्याच्यामध्ये कसं असतं, लाडली बहीण योजना ही महिलांसाठी योग्य आहे, एकदम चांगली.
परिवर्तन. हम्म
आणि वर सत्ता मोदीची असल्यामुळं काय होतं की महाराष्ट्रात बी सरकार बी जे पीचंच पाहिजे, कारण कसं त्यांच्या हातामध्ये ते सत्ताधारी असल्यामुळे इकडे बी सत्ता त्यांच्या हातात आल्यामुळे कामाला वेग वाढेल.
बर, कामाला वेग वाढेल. काय नाव दादा तुमचं? नाही. बर बर बर, काय अडचण नाही. हा, अरे ये ना इकडे. काय नाव मित्रा?
स्वप्नील, Graduation second year.
काय कितवीला आहेस? बर, मतदान आलंय का? मतदान कर.
हा, मतदान आले ना.
बर बर, काय कुणाचं सरकार येईल असं वाटतं, महायुत महायुती की महाविकास आघाडी?
ते सरकार कोणतं बी येवो, फक्त कॉलेज स्टुडंटचा फायदा झाला पाहिजे.
काय बरं नेमकं काय अपेक्षा आहेत कॉलेज स्टुडंटच्या, काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
अं, भरपूर अपेक्षा आहे, जसं की कंपनी आहे म आपल्या, तर आता बोला कसं.
बोला बरं, इथं काय वाटतं, कुणाच्या नावाची चर्चा आहे?
तर चर्चा गावाकडे तर चंद्रकांत दानवेची चालली.
बर, दानवे दादांची चालू आहे.
हा.
बर, काय वाटतं की राज्यामध्ये महायुतीचे सरकार येईल की महाविकास आघाडीचं?
आमचं म्हणणं काय आहे सर, सामान्य जनतेनं जे लोक जे मागू राहिले ते द्या.
हा, हे नको.
हे गाडी फ्री, पगार फ्री, राशन फ्री, हे फ्री, हे सर्व बंद करा. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, शेतीमालाला योग्य भाव द्या, पोराला नोकऱ्या द्या, कॉन्ट्रॅक्ट बेचवरच्या भरत्या समाप्त करा. फुकट मागितलं कोणा मला सांगा, कोणा का त्याच्या बच्चन मागणी केली आम्हाला हे फुकट द्या म्हणून?
बर बर, नाही.
कोणा मागणी केली का? फुकट नका देऊ. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, पोराला नोकऱ्या द्या. शेतकऱ्याच्या मालालाही जी एस टी लावली कोरोना काळामध्ये.
हे आपल्या सोबत संतोष दादा आहे, त्यांचं मत आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मोफत बस, सगळ्या ह्या योजना न देता विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार द्यावं आपण.
हां
हा
सर, हे लाडकी बहीण जो योजना लावून लावली कशासाठी? फुकट कोण मागितलं मला एक सांगा.
बर
आणि हे जे गाडी फ्री केली, पगार फ्री केले, राशन फ्री केले, यांना सगळी बेरोजगारी, बेकारी आणि व्यसनाधीनता वाढली.
बर
दारूचे धंदे खुलेआम, वरलीचे धंदे खुलेआम. असं जर चाललं साहेब, पाच वर्षात गुन्हेगारी प्रवृत्तीचे जन्म देऊ राहिले ना साहेब.
बर
दिवसात चोऱ्या, चपाट्या, बलात्कार, खून खराबी चालू होईल. त्याच्यामुळे फुकटचं बंद करायला पाहिजे. शेतकऱ्याला पाचशे रुपये रोजानं मजूर नाही मिळू राहिला, कोण नाही मिळू राहिला, हे फुकटचं देऊ राहिले सरकार, तर हे फुकट बंद व्हायला पाहिजे साहेब. लोकांना चांगल्या हाताती लावायला पाहिजे. तुम्हाला फुकट द्यायचं तर लाईन फ्री द्या ना, शेतकऱ्याला कूलरची हवा खाऊ द्या ना. लाईन का नाही फ्री दिली, बस फ्री दिली. हे लोक सगळे कामं धंदे सोडून आवारा फिरू राहिले, मोकाट झाले. सासरा पंढरपूरला फिरी, सासू तुळजापूरला फिरी, सून मोकाट, नवरा किराणा दुकानात कामाला.
वा वा,
कोणाचं कोणा नियंत्रण नाही साहेब. सगळे गुन्हेगारी प्रवृत्तीला जेवण आणलंय, लोक सर्व व्यसनाधीन झाले.
बरोबर आहे, बरोबर
हे फुकटचं बंद करायला पाहिजे.
बरोबर बरोबर. इकडे आपण जरा आतमध्ये जाऊयात. हा, इकडनं काय नाव बाबा?
माझं नाव माधवराव पाटील शिंदे.
बर, काय बाबा कसं एकंदरीत वातावरण निवडणुकीचं?
बाबा, लोक हे खराब आहे.
बर,
लोकायला असं आहे, निव निवडणुका नको आहे असं झालं.
का बरं निवडणुका नको?
सगळेच आश्वासनं देतात, शेतकऱ्याला कोणीच काही बाजू घेणार.
सगळेच आश्वासन देतात. काय वाटतं बरं शेतकऱ्याची काय बाजू घेतली पाहिजेत आणि कुठल्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे?
शेतकऱ्याला बाकीची काही गरज नाही, फक्त मालाला भाव पाहिजे फक्त.
मालाला
दोन वर्षापासून आतूनच आले सोयाबीनचे आणि कापसाचे, अजून माझा कापूस पडलेला आहे घरात. सोयाबीन कापसाला फक्त साडेसहा हजार रुपये भाव आहे फक्त.
काय भाव आहे सध्या कापसाला?
आणि सोयाबीन ओली झाल्यामुळे दोन हजार, तीन हजार, चार हजार.
बर, आता मला सांगा या मतदारसंघामध्ये जसं की ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, त्या आरक्षणाचा किंवा जरांगे फॅक्टरचा काही परिणाम होईल का असं वाटतं का तुम्हाला?
जरांगे फॅक्टर थोडा तरी परिणाम होणार आहे.
बरं, ते कुणाच्या बाजूने मतं जातील? जरांगे फॅक्टर
जरांगे फॅक्टर आघाडीच्या बाजूने जाईल.
आघाडीच्या बाजूने जाईल आणि त्याचा तोटा हा महायुतीला होईल असं वाटतं?
हो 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 असं थोडाफार होऊ शकतो.
थोडाफार होऊ शकतो.
आणि शेतकऱ्याचा फटका, मूळ कारण सांगतो तुम्हाला,
म्हणजे आरक्षणापेक्षा शेतकऱ्याच्या जो शेतीमालाला भाव नाही त्याचा फटका बसण्याची शक्यता.
शे शेतकरी अत्यंत नाराज आहे, शेतकरी नाराज आहे, शेतकरी नाराज आहे.
बरं, इथलं काय चित्र असेल तुम्हाला वाटतं?
भोकरदनला तर चित्र आता दोघं फाईटला फाईट आहे.
फाईटला फाईट आहे,
आज रोजी त्याचं सांगणं अवघड आहे, पण तोडीस तोड आहे.
तोडीस तोड आहे,
हो हो, बिलकुल तोडीस तोड आहे.
सांगता येणार नाही कोण पुढं आणि कोण माग.
हो हो, नाही, पण आज रोजी शेतकरी नाराज आहे.
चला ना, शेतकरी नाराज आहे.
हो, सरकारवर.
ओके, शेतकरी हे होते बाबा आपल्या सोबत. शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे ती त्यांच्या अपेक्षा आहेत. आपण आता इकडनं जाऊयात. हे सगळे माझे तरुण मित्र आहेत. हा, तरुण मित्रांनी बोललं पाहिजे, लोकशाही आहेत. हा, आपल्याला काय आहे, कुणाच्याही बाजूने तुम्ही बोलू शकतात. हा, कुणाच्याही बाजूने बोला, काय अडचण. काय नाव?
अभिषेक काळे.
बर, अभिषेक मित्रा, काय कुठल्या इयरला आहे? सेकंड इयर, थर्ड इयरला?
माझं ग्रॅज्युएशन झालंय, आता प्रिपरेशन चालू आहे.
ग्रॅज्युएशन झालेलं आहे. बर बर.
थोडं खाली घ्या.
हा, कशी आहे परिस्थिती एकंदरीत या मतदारसंघाची?
मतदारसंघाची काय आता
काय वाटतं पण कुणाच्या नावाची चर्चा आहे?
चर्चा मला तर अं, जास्त भाऊचीच वाटली.
कोण भाऊ?
अं, आपले स- संतोष पाटील दानवे.
संतोष पाटील दानवे. इकडनं आपण ताईकडे जाऊयात. काय नाव ताई तुमचं? काय बोलायला काय?
अश्विनी.
अश्विनी ताई माझ्यासोबत आहे. ताई, कोणतं गाव तुमचं?
अं, सातगाव.
सातगाव. बरं, काय लाडकी बहीण योजनेचा फायदा भेटतो का?
हो भेट.
काय वाटतं मग, येणारं सरकार महायुतीचं असलं पाहिजे की महाविकास आघाडीचं?
मी मतच करत नाही, मला माहितच नाही कोण येईन तर.
काय वोटिंग करतच नाहीत का? मग लाडकी बहीण योजना घेतात का?
हो का ते.
मग वोटिंग का करत नाहीत?
माझं मतदान मध्ये नावच नाही अजून.
नाही का? बर, भूक लागली का?
म्हणजे
हा, भूक महत्वाची आहे, बरोबर आहे. बर, काय कुठलं गाव तुमचं?
बोदवडा.
बोदवड. हा, काय कुणाची चर्चा आहे तिकडं?
आम्ही पंढरपूर झालो होतो, काही माहिती नाही अजून आता.
माहित नाही. बर, ही जे हाफ तिकीट लागतात का पैसे वगैरे, का फुकट आहे तुम्हाला?
कुठं आहे
फुकट आहे. मग काय वाटतंय, लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात का तुमच्या घरी सुनाला किंवा तुम्हाला येतात?
येतात.
मग मतदान कुणाला वाटतं की लाडकी बहीण योजना देणारे यायला पाहिजे?
आता आठून गेल्यावर माहिती पडेल आम्हाला काय आहे तर आता आठून गेल्यावर.
आता इथून गेल्यावर
आता पंढरपूर झालं तर चार पाच सात दिवस झाले आता.
पाच सात दिवस. मग लाडकी बहीण योजना सुरू पाहिजेत की बंद झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
चालू झाली पाहिजे.
चालू झाली पाहिजेत का? बर, आता इकडे जरा पंढरपूरवर आले काय बाबा तुम्ही? बर बर बर. काय नाव?
मुकुंद गुलाबराव.
बर बर बर. काय एकंदरीत कशी चर्चा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, कोणाच्या नावाची?
मोदीला क्लास केलं चालू.
मोदीलाच का? बर. आणि मला सांगा, आता हे जे तुम्हाला बसचा फुकटचा जो प्रवास आहे, मोफत प्रवास आहे, तर काय वाटतं की सरकार हेच सरकार पाहिजेत का सरकार बदललं पाहिजे?
मोफत सगळ्यालेच आहे ते सूट.
मोदीला मत दिलं पाहिजे, शिंदेला मत.
कोणाले?
शिंदे पाटील मत दिलं पाहिजे शिंदेले.
शिंदेला मत दिलं पाहिजेत.
हा
हा, बर बर बर, बरोबर आहे.
सूट तर सगळेले आहे ना,
आला पाहिजे आपला मोदी सरकार आला पाहिजे.
एका एकाच माणसाला नाही ना.
मोदी सरकार आलं पाहिजेत म्हणजे ह्या सगळ्या योजना सुरू राहतील. बर, काय नाव दादा?
गुड्डू.
अच्छा, गुड्डू दादा या ना जरा थोडस बाहेर. हा, या या या. <clears throat> काय पहिल्यांदाच वोटिंग करतात का?
हा.
याच्या आधी वोटिंग नाही केलं?
नाही.
तर मग हे पहिलं वोट जे आहेत, बरोबर आहे का? खूप बहुमूल्य वोट आहे. तर काय वाटतं एकंदरीत या मतदारसंघात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
चंद्रकांत दानवे येतील की मग संतोष दानवे येतील, कोण निवडून येईल असं वाटतं?
चंद्रकांत दानवे भी आए तो चलेगा.
चलेगा. बर, राज्यात कोणाचं सरकार वाटतं, महायुती की महाविकास आघाडी, कोण यायला पाहिजे?
कोई भी आए तो चलेगा अपने को.
चलेगा. पण काय केलं पाहिजे येणाऱ्या सरकारने, काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
कुछ ना कुछ तरक्की होना देश में.
अच्छा, काहीतरी विकास केला पाहिजे, काहीतरी प्रगती केली पाहिजे. बरं बरं, चला आपण जाऊयात पुढे इकडे. हा सर, काय नाव तुमचं?
माझं नाव विजय वाघ.
अं, विजय सर, अं, हाच मतदारसंघ आहे तुमचा, जाफराबाद भोकरदन?
हो हो, bhokardan जाफराबाद.
बरं, काय आहे एकंदरीत चर्चा कुणाच्या नावाची आहे, कुणाच्या बाजूने वारं फिरतंय आणि जनता कुणाला मत किंवा कौल देऊ शकते असं तुम्हाला एक मतदार म्हणून वाटतं?
मला मतदार म्हणून असं वाटतं की आमचे जे आमदार आहेत संतोष भाऊ दानवे हे तिसऱ्यांदा आमदार होणार आहेत.
काय कारण बरं नेमकं की तिसऱ्यांदा ते निवडून येण्याची शक्यता आहे? काय कारण, काय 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 विकास कामं केलीत त्यांनी?
हो हो, याचं वि- अ, याचं कारण असं की पोखरा योजना असेल, रोड असेल, शेतकऱ्यासाठी बरेच अ, कामं असेल, असं कोणतंही गाव नाही की तिथं जलशिवाराचं काम झालेलं नाही आहे. बरेच शेतकरी असे होते की त्यांचं उत्पन्न खूप कमी होतं, परंतु आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या प्रेरणातून पूर्ण जे शिवार आहेत ते पूर्ण जलयुक्त झालेले आहेत, सिंचनाखाली आलेले आहेत. त्यामुळं जनता यावेळेस संतोष भाऊंनाच पुन्हा निवडून देणार आहे.
बर, आता तुम्ही म्हणालेत की ते तिसऱ्यांदा निवडून येतात, तुमचा कधी संपर्क होतो का संतोष दा दानवेंसोबत?
नेहमी नेहमी होतो. सुखदुःखामध्ये प्रत्येक प- पोलीस स्टेशनचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल,
जनसामान्य लोकांच्या संपर्कात सगळ्या मतदारसंघात राहतात का ते?
नेहमी नेहमीच पूर्ण जनसं अ, जनसामान्याच्या संपर्कात ते नेहमी राहतात.
बर, राज्यात काय वाटतं, काय निकाल लागेल, महायुती की महाविकास आघाडी?
राज्यात तरी मला असं वाटतं की महायुतीचं सरकार परत बनेल.
महायुती. बरं, इथं आता मला सांगा की जसं लोकसभेला झालं होतं, रावसाहेब पाटील दानवे यांना जो फटका बसला होता मराठा आरक्षणाचा किंवा जरांगे फॅक्टरचा जो परिणाम झाला होता, तसा काही जरांगे फॅक्टरचा परिणाम आता अ, विधानसभेला इथं जाणवेल का तुमच्या मतदारसंघात?
हे बघा, मी स्वतः सुद्धा एक एक मराठा आहे आणि जी लोकसभेला आम्ही आमच्या मराठा बांधवांनी जी चूक केली ती विधानसभेला बिलकुल त्याचे कोणत्याही प्रकारचा परिणाम राहिलेला नाही.
हा. हा.
त्यामुळं संतोष भाऊच्या पाठीमागेच आम्ही सर्व मतदार उभे राहणार आहोत, मराठासुद्धा.
त्यांनी केलेल्या विकास कामावरती तुम्ही समाधानी आहात तर?
विकास कामावरती शंभर टक्के आम्ही समाधानी आहोत आणि भविष्यातसुद्धा आम्हाला त्यांच्याकडून खूप विकास करून घ्यायचा आहे, म्हणून आम्हाला परत एकदा विधानसभेमध्ये भाऊंनाच पाठवायचं आहे.
बरं.
मोहम्मद जावेद.
हा, बर, मला एक सांगा सर, तुम्ही इथलेच आहेत?
मोहम्मद जावेद. हिंदी बोलेंगे? हिंदी हिंदी
हाँ, हिंदी कोई प्रॉब्लम नहीं. आप यहीं से हो?
जी.
आ, क्या लगता है आपको कि जो चुनाव हो रहे vidhansabha के इस अपने vidhansabha क्षेत्र में, तो कौन चुनकर आएगा ऐसा आपको लगता है?
अभी तो फाइट बहुत टाइट है.
फाइट एकदम कट टू कट है, लेकिन क्या है कि मतलब ये जो पूरी जनता है, ये पूरी आवाम है जो इस vidhansabha क्षेत्र की, किसकी ओर जाएगी ऐसा आपको लगता है?
देखो सर, मेरी व्यक्तिगत राय लेंगे आप तो मैं भी जस्ट औरंगाबाद से आया हूँ, घाटी से.
हाँ, आपका. यस.
तो मैंने वहाँ के हालात देखा कि अभी सबसे पहले कौन चुन के आया ये इम्पोर्टेंट नहीं है, लेकिन जो भी चुन के आए, मेरी रिक्वेस्ट है नेतागण से कि भाई आप ये जो लाड़की कन्या, ये एस टी फ्री, ये योजनाएं बंद करके अगर ये मेडिकल के ऊपर फोकस करेंगे आप, बच्चों के एजुकेशन के ऊपर, मेडिकल लाइन के ऊपर।
हाँ, येस.
मैं घाटी का खुद पर्सनल मेरा अनुभव लेके आया अभी। एक्चुअली मेरी बच्ची जो है तो डिलीवरी के लिए एडमिट किए थे वहाँ पर, तो मेरी बच्ची और मेरी मिसेस दो दिन भी वहाँ पर मतलब मतलब बिता नहीं सकी वहाँ पर। इतनी इतनी दैनंदिन स्थिति वहाँ पर है घाटी की।
आपल्यासोबत होते मोहम्मद सर, त्यांचं मत आहे की लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मोफत बसचा प्रवास असू द्या, हा इथल्या सामान्य नागरिकाला नकोय. सरकार कुठलंही असू द्या, महायुतीचं असू किंवा महाविकास आघाडीचं, या योजना बंद करून फक्त कुठल्या योजनेवरती आहे तर सगळं मेडिकल असू द्या किंवा आरोग्य असू द्या, जेणेकरून जे सामान्य नागरिकाला जे प्रश्न पडतात आणि सामान्य नागरिकांच्या आरोग्याच्या हिताचे निर्णय असावे असं मोहम्मद सरांचं मत होतं. ही होती आपल्यासोबत bhokardan जाफराबाद मतदारसंघातील सर्व जनता, त्यांच्या प्रतिक्रिया आणि त्यांचं एकच मत आहे, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजेत आणि इथलं वातावरण बघता ह्या सगळ्या जनतेचं एक मत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा ही त्यांची अपेक्षा आहे. आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा news tapu.